लोग यहाँ तिरंगा रैली जो सैनिकों के सम्मान के लिए और पाकिस्तान को सबक सिखाने के लिए ये रैली का आयोजन किया गया है। हमारी भारतीय सेना, भारतीय लोग सब तत्पर है पाकिस्तान को कच्चा चबाने के लिए। हम सब मजबूत हैं, कहीं किसी ढंग की दिक्कत नहीं आएगी और मजबूती से ऐसे ही लड़ते रहेंगे। गोली का जवाब गोला से दिया जाएगा, ये हमारे पंत प्रधान भी कहते हैं और ये अंबरनाथ और देशवासी भी यही कहती है। इस बार उनको सबक सिखा के छोड़ना है। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की।
आज पूर्ण राज्यभरामध्ये आमचे आदरणीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने, त्याचप्रमाणे आमचे युवा नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या सूचनेप्रमाणे आज ही अंबरनाथमध्ये देशभक्ती, राष्ट्रभक्ती याकरता पहलगाममध्ये जी घटना घडली, आम्ही मोदीजींच्या पुढाकाराने सर्व आतंकवाद्यांना कंठस्नान घातले, त्यांना घरात घुसून घुसून मारले. आपण का आहोत आपल्या ब्रह्मास्त्राने, मिसाईलने दाखवून दिलेले. त्याकरता जवानांना श्रद्धांजली देण्याकरता आणि जवानांना प्रोत्साहन देण्याकरता ही बाईक रॅली आज अंबरनाथ शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये अंबरनाथ शहराचे विविध संस्था, मंडळ, पदाधिकारी, शिवसेनेच्या पुढाकाराने ही आयोजित आज इथे आयोजित करण्यात आलेली आहे.
आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांनी दाखवलेल्या धाडसाचं कौतुक करण्यासाठी आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं अंबरनाथ शहरामध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. यामध्ये जे पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला, त्यामध्ये 26 निरपराध व्यक्तींना धर्म विचारून त्यांना गोळ्या घातल्या. अशांचा बदला घेण्यासाठी या देशाचे कणखर दणकट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सैन्य दलाच्या सहकार्यानं वतीनं ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं आणि त्या ऑपरेशनमध्ये पाकिस्तान व्याप्त POKमधील अड्डे तसेच पाकिस्तानमध्ये घुसून 100हून अधिक दहशतवाद्यांचे अड्डे असतील आणि त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम या भारतीय सैन्य दलाने केलं. एअर स्ट्राईक करून 150 किलोमीटर आतमध्ये पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचा एअरबेस असेल, त्यांची लष्करी तळं असतील आणि दहशतवाद्यांचे जे तळं आहेत ती उद्ध्वस्त करण्याचं काम या भारतीय सैन्याने केलं. ही अभिमानास्पद गोष्ट आहे आणि त्या अभिमानास्पद गोष्टीमुळंच आज या तिरंग्याचा सलाम करण्यासाठी ज्याच्यामध्ये वीरमरण पावलेले जे सैनिक असतील त्यांना स्मरण करण्यासाठी आणि ज्यांनी ही बहादुरी गाजवली त्या कुरेशी असतील, कर्नल कुरेशी असतील आणि भारतीय सैन्य असेल, यांना सलाम करण्याकरता अंबरनाथकरांच्या वतीनं ही तिरंगा रॅली काढलेली.